प्रभाग क्रमांक एकमध्ये सुभाषनगर, लहुजी वासरंग हे भाग येतात. या भागात सगळ्या नागरिकांचं माझ्यावर प्रेम आहे, ते तुम्ही आजच्या या प्रचार दौऱ्या दौऱ्यातून बघितलं असेल. सर्वांचं सर्वांच्या आम्ही सुखदुःखात, ते आमच्या सुखदुःखात असतात. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे का आम्ही मताधिक्याने इथून निवडून येऊ. माझ्या पॅनल टू पॅनल मतदान होईल असं मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो. न लोकांचं म्हणणं काय, ज्या ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवाव्यात, याच त्यांच्या अपेक्षा आहेत.
मी सुजाता कैलास जारे, अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षातून निवडणूक लढत आहे आणि महिलांचे जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व करण्याचा मी प्रयत्न करेन. बचत गटाच्या महिलांना अ, कामं देण्याचा, घरी बसून कामं देण्याचा प्रयत्न मी करेन.
स्टॉप करा.
जा
एक मिनिट.
माझ्या काकांचा वारसा मी सांभाळण्याचा प्रयत्न करेन.
ओके, चल बस.